ओम परब्रह्माय विद्महे पूर्णबोधाय धीमहि तन्नो Sadhguru प्रचोदयात. सर्वप्रथम मी Sadhguru परमपूज्य श्री भाऊ महाराजांना कोटी कोटी नमन करतो आणि इथे सर्व जमलेल्या साधक भक्तांना नमस्कार करतो. आज गुरुपौर्णिमेच्या महान पर्वावर साधकांच्या आंतरिक स्थिती सुधारण्याच्या दृष्टीने चित्तशुद्धीसाठी 4 ग्रंथांचे प्रकाशन आयोजित करण्यात आले आहे. असं म्हणतात, नमस्तेस्तु गुरुवे तस्मै इष्टदेव स्वरूपिणे यस्य वाग्मृतम हंती विषम संसार संज्ञकम. ज्यांच्या अमृतमय वाणीने अज्ञानरूपी संसारिक विष नष्ट होते अशा महान असणाऱ्या गुरुला माझा सादर प्रणाम. आज आपण 4 पुस्तकांचं प्रकाशन करणार आहोत. सर्वात प्रथम Shripad श्रीवल्लभ चरित्रामृत. यामध्ये हा ग्रंथ आता संशोधित करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये चिंतन व विश्लेषण करून संशोधित आवृत्ती आज आपण सादर करत आहोत.
सरस्वती वाजे वाजिनीवती यज्ञं पष्टुधिया वसुः.
Hello hello.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Sripada Sri Vallabha श्री स्वामी महाराज की जय. digambara digambara श्री.
आता वाटलं असेल की ग्रंथ प्रकाशित झाला आपला आणि यात नवीन काय परत, आणि दिसायला त्याच्यासारखाच आहे, वरचा कव्हर पेज फोटो तोच आहे आणि मग आहे काय त्यात नवीन? तर नवीन काय सांगण्याकरता तुम्हाला मी हे सांगू इच्छितो की जो पहिला ग्रंथ झाला त्यामध्ये बरंचसं शॉर्ट करून दिलं गेलं होतं, बरं का. त्यांचे काही इंटरनल अंतर्गत काहीतरी मतभेद होते, त्यामुळे कोणत्या वर्गाला घ्यायचं कोणत्या वर्गातलं कट करायचं हे आपल्याला देणं घेणं नाही. पण श्रीपादांच्या कृपेने जो ग्रंथ माझ्याकडे आला तो आपण अनुवाद केला आहे आणि तोही ग्रंथ शिरोधार्य झाला आहे. लाखो प्रती त्याच्या लोक वाचतायत आणि आनंद घेतायत, अनुभूती येते आहे. पण श्रीपादांच्या कृपेनं संपूर्ण ग्रंथ आपल्याला मिळालेला आहे. बृहत Shripad श्रीवल्लभ चरित्रामृत हा ग्रंथ हा ग्रंथ आज प्रकाशित झालेला आहे. यामध्ये अन्य बरीच माहिती आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे आमच्या घरी आहे म्हणू नका तुम्ही आता, कारण तो ग्रंथ आहे त्यापेक्षा यात बरीच माहिती आहे. पण प्रत्येकाने हा ग्रंथ घ्यावा. हा शंकर भट्टांनी जो ग्रंथ लिहिला जसाच्या तसा पूर्ण आहे. याच्या पूर्वीच्या ग्रंथामध्ये बरंचसं फिटकर झालं होतं, पण या ग्रंथामध्ये संपूर्ण माहिती आहे आणि त्या ग्रंथात नाही एवढं यात सगळं भरलेलं आहे. आणि थोड्या दिवसामध्ये या ग्रंथाचं विवेचनात्मक, म्हणजे माझी जी प्रवचनं झाली shripad श्रीवल्लभ चरित्रामृतावर, त्या कुठल्या संबंधात आली आणि त्याचं विवेचन सुद्धा त्या ग्रंथामध्ये दिलं जाणार आहे. म्हणजे याचा अर्थ नाही की हे घेऊ नका, हे घ्यायचंच आहे आणि त्याच्याशिवाय तो नंतर येईल त्याचा विचार करायचा आहे. पण सध्या तर हा ग्रंथ उपलब्ध आहे, अत्यंत दिव्य ग्रंथ आहे आणि सर्वांनी संग्रही ठेवावा. संग्रहात फक्त हळदी कुंकू वाहून नाही तर नित्य पारायणामध्ये तो ग्रंथ ठेवावा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
यामध्ये परमपूज्य श्री भाऊ महाराजांची स्वरचित पदे व आरत्या आहेत, याचं आता प्रकाशन होत आहे.
ओहो अरण्यः सरस्वती प्रचेतयति केतुना धियो विश्वाद्विराजति.
पुस्तिका या दोन छोट्या छोट्या ग्रंथांचं प्रकाशन होत आहे. ही पण संशोधित आवृत्ती आहे, त्याच्यामध्ये पंचपदी समाविष्ट करण्यात आलेली आहे.
विष्णोः कर्माणि पश्यत जतो व्रतानि पस्पशे इन्द्रस्य जुज्याः सखा.
आज असा अपूर्व योग आलेला आहे गुरुपौर्णिमेच्या महापर्वावर. आपण सर्व साधक वर्ग अतिशय भाग्यवान आहोत.